जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
फेरीवाला धोरण ठरवण्यासाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. बैठकीत झाला गदारोळ. समर्थन करणाऱ्यांच्या घराजवळ लोड गाड्या लावा, भाजपच्या माजी नगरसेवकानं केली टिप्पणी. या वाक्यावरून शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील आणि भाजपाचे माजी नगरसेवक हिरामन गवळी यांच्यात झाला वाद. भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंफाळकर, उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्षाच्या उपनेत्या शुभांगी पाटील यांच्या भावाच्या अंगावर आले धावून. आमदार, खासदार, जिल्हा प्रशासन आणि पोलिसांसमोरच राडा. उपजिल्हाधिकारी आमदार अनुप अग्रवाल यांच्या विनंतीवरून वाद शमला. जिल्हाधिकारी कार्यालयात फेरीवाले त्याचबरोबर आमदार, खासदार, प्रशासन, पोलीस प्रशासन, उपजिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक. काही दिवसांपूर्वी फेरीवाल्यांना मुख्य आग्रा रोडवरून उठवण्यात आल्यानंतर बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. फेरीवाल्यांच्या पुनर्वसन करण्यासाठी घेण्यात आली बैठक.
ती बसलेली असताना की त्यांना पर्यायी व्यवस्था द्या, मी तुमच्याशी बोलत होतो. हे तिकडून मला म्हणतात ताईंच्या दारासमोर गाडी लावा. माझा काही विषय होता? हे वाक्य योग्य आहे का तुम्ही सांगायचं आता?
ताई, विषय आपला झाला. माझी तुम्हाला माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
पण मग हे वाक्य योग्य आहे का?
मी तुमच्या जर तुम्हाला तुम्ही दुखवला असा तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
नाही ना, नाही भैया साहेब, मला.
परंतु.